नमस्कार. मी बरेच दिवस झालं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहे की आपण बचतीचा मार्ग 100% वापरण्याचा प्रयत्न करा. आपण एक रिक्षा चालक आहोत. रिक्षा चालकांच्या हितासाठी, रिक्षा चालकांच्या काही प्रश्नांसाठी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ टाकत असतो आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही मी सांगण्याचा प्रयत्नही करत असतो की आपण बचत कशा प्रकारे केली पाहिजे आणि ही बचत करत असताना कशा पद्धतीने आपण रिक्षा चालक एक चांगलं जीवन, चांगलं सुखी जीवन जगण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भरपूर वेळा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. तर काही टिप्स आपण व्यवस्थितपणे फॉलो कराव्या लागतील, तरच आपल्या दृष्टिकोनातून, आपल्या व्यवसायातून आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला पैसा उपलब्ध होण्याचं काम नक्कीच होईल अशी अपेक्षा मला वाटते. तर रिक्षा चालकांच्या गाडीला खर्च आहे, रिक्षा चालकांच्या फॅमिलीला खर्च आहे, रिक्षा चालकांच्या मुलांना शाळेचा खर्च आहे, रिक्षा चालकांच्या इतर खर्च आहे, मेडिकलचा खर्च आहे. तर हे सर्व पैसे आपण कशा प्रकारे वाचवले पाहिजेत, हे सर्व पैसे आपण कशाप्रमाणे आपण बचत केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला आपल्या परिवाराला सुखी ठेवण्यास मदत होईल, हाच मी प्रत्येक वेळेस विचार करतो. पण हा विचार करत असताना आपल्याकडे छोटासा छोटासा हिस्सा बचतीमधून वाचला पाहिजे. कधी कधी काय होतं की रिक्षा चालकांना मी बरेच वेळा बघत असतो, सावकारी कर्ज घेऊन आपला घर चालवण्याचा प्रयत्न करत असतात. अरे भावांनो, तुम्ही सावकारी जर कर्ज घेतलं तर मला तुम्ही सांगा बरं की तुम्ही सावकारी कर्ज घेऊन तुम्ही तुमच्या घराचा प्रश्न, तुमच्या मेडिकलचा प्रश्न, तुमच्या इतर जो खर्च आहे तुम्ही तो सावकारी कर्जातून भागवू शकतो का? हाच प्रश्न मला विचारावासा वाटतो आपल्या रिक्षा चालकांना. कधी कधी असं होतं की आपण कोणत्या गोष्टीतून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो, आपल्या व्यवसायातून आपल्यासाठी पैसा उपलब्ध होत नाही किंवा आपल्याकडे शिल्लक राहत नाही, म्हणून आपण काय करतो की सावकारी कर्ज घेऊन आपलं घर, परिवार किंवा अन्य खर्च भागवण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही दिवसाला 1000 रुपये कमवत असतील तर 1000 रुपयामधून तुम्ही 50 रुपये साईडला टाकण्याचं काम करा. कमीत कमी ते महिन्याला कमीत कमी ते 1000-1500 रुपये तरी तुमच्या फॅमिलीच्या बचतीमध्ये ॲड होतील.
मग तुमचा राहिला 950चा खर्च, तो तुम्ही इतर खर्चही करू शकता त्याच्यामधून. तुमचा गाडीचा मेंटेनन्स आहे, ऑइल आहे, परत लहान मुलांचं मेंटेनन्स आहे व इतर काही खर्च आहेत, तुम्ही त्या 950 मधून तुम्ही कव्हर करू शकता. किंवा तुमच्याकडे 800 रुपये बचत झाली असेल, 700 रुपये बचत झाली असेल, 50 रुपये प्रत्येक दिवसाला टाकण्याचा प्रयत्न करा ना. आपण 50 रुपये जर तुम्ही दररोज टाकतो तर आपल्याला महिन्याला 1,500 रुपये प्रमाणे आपल्याकडे बचत होतात. तुम्ही वर्षाची तुम्ही एक टार्गेट जर केलं तर 12-13 हजार, 14,000 रुपये या 11-12 हजार रुपयाच्या आसपास आपल्याकडे बचत उरते. मग हेच वर्षाला तुम्ही 10-10, 12-12 हजार रुपये जर तुम्ही बचत म्हणून जरी टाकले आणि नंतर तुम्हाला जर कधी एनी टाइम गरज पडली तर तुम्ही ह्या छोट्याशा अमाऊंटमधून चांगलं तुम्ही काम करू शकता. सावकारी कर्ज घेणं हे योग्य आहे का? अरे सावकाराकडे जाऊन सावकारी कर्ज घेणं म्हणजे कर्जात माणूस बुडून आत्महत्या करण्यासारखं आहे. मग आपण अशा प्रकारे कामं केली पाहिजेत का? सावकारी कर्जापासून तुम्ही किती दिवस सुखी राहणार आहेत? 1 महिना, 2 महिने, 3 महिने, पण त्याची परतफेड करावी लागते तुम्हाला आणि ती जास्त रकमेमधून तुम्हाला परतफेड करावी लागते. ह्याचा विचार आपण करत नसतो, आपल्या फॅमिलीचा विचार करत नसतो. म्हणून शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे तीच आता रिक्षा चालकांवरती येण्याची वेळ उद्भवलेली आहे का, हाच माझा प्रश्न आहे. काही गोष्टी आपण सरसपणे समजून घेतल्या पाहिजेत. आपण आपल्या गोष्टीमधून, आपल्या व्यवसायामधून नियोजन चांगल्या प्रकारे केलं तर तुम्हाला कमी पडणार नाही. हाच आत्मविश्वास आपल्यामध्ये जागा ठेवला पाहिजे आणि प्रत्येक महिन्याला थोडी का होईना 50 रुपयापासून, 100 रुपयापासून बचत केली पाहिजे. तुम्ही सावकाराला दर दिवसाला तुम्ही 150, 200, 300, 400, 500 रुपये देतात. तुम्ही 15-15, 20-20 हजार रुपये कर्ज घेतात. मग हे सावकारी कर्ज तुमच्या आयुष्यासाठी लाभदायक आहे का? तुमच्या फॅमिलीसाठी लाभदायक आहे का? तुमच्या फॅमिलीसाठी म्हणजे मुलांसाठी लाभदायक आहे का? शेवटी अशा प्रकारच्या कर्जामधून, सावकारी कर्जामधून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेण्याचं काम आपण रिक्षाचालक करत आहोत का? हाच प्रश्न मला विचारायचा आहे. भरपूर वेळा, अनेक वेळा माझे मित्र मी बघत असतो की ह्या रिक्षा लाईनमध्ये आल्यापासून गाडीला हप्ता भरायला नसतो, मेडिकलचा खर्च करायला नसतो, मुलांच्या शाळेची फी भरायला पैसे नसतात. अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्या समोर उभ्या असतात. पण समस्या कोणाला नसतात, प्रत्येकांना समस्या असतात. त्या समस्येमधून समाधान काढणं फार गरजेचं आहे आणि ते आपण काढू शकतो.
आपल्याकडे चालता खेळता पैसा आपल्या हातामध्ये येत असतो. चालता खेळता पैसा आपल्याला बचतीचा मार्ग शिकवत असतो. त्याच्यामधूनच आपण चांगल्या प्रकारे बचत करण्याचा मार्ग अवलंबला पाहिजे आणि चांगली बचत करण्याचं काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला फॅमिलीला कमीत कमी सुरक्षित म्हणून ठेवू शकतो. आत्ता सध्या जर तुम्ही बघायला गेले तर फोनपेला मेडिकल इन्शुरन्स आहेत. 500 रुपये, 200 रुपये, 300 रुपयापासून 600-700 रुपयापर्यंत पासून चालू आहेत. महिन्याला Emi हिशोबाने तुम्ही भरू शकता. 5 ते 10 लाखाचा इन्शुरन्स असतो, त्याच्यामधून फॅमिली तुम्ही सुरक्षित करू शकता. काही गोष्टी आहेत, दर दिवसाला तुम्ही एक छोटासा डबा करून त्यामध्ये पैसेही टाकू शकता आणि ते पैसे टाकल्यानंतर.